मी एकदम असा एकदम बर्फाच्या एकदम नजीक आहे. तुम्ही बघा, Snowfall चालू आहे सगळ्या साईडला. बर्फ बघा तुम्ही, जवळून दिसाल तुम्हाला.
पडताना.
बर्फाचं एकदम असं कापसाचं जसं मार्केटमध्ये गेल्यानंतर जिनिंगमध्ये गेलो कसं होतं, तसं एकदम असं बघण्यासारखं आहे.
आणि झाडांवर पहिला स्नो नाहीये, म्हणजे आता Snowfall चालू झालाय.
Snowfall ताजा आहे स्नो हा ताजा स्नो आहे.
आता चालू झालाय.
आपण आल्यामुळं Snowfall चालू झाला असं म्हणायचं.
वाव,
अरे किती भारी,
मग नगरकरांचं नशीब आहे म्हणायचं ना.
खरंच खरंच
लय नशीब आहे, लय नशीब आहे, लय.
हे पुढचा लुक बघा ना.
अय, कसला नाद आहे यार.
जन्नत नजारा, जन्नत नजारा याला म्हणतात.
जन्नत आहे खरंच. सुख म्हणजे काय हे उतरू का खरंच?
आई उतरू का नितीन?
हे उतरू का सोनू?
हो इकडे हा, उतरा उतरा.
उतर.
त्याला गेलेली Snowfall चालू आहे एकदम.
चप्पल द्या ना मला इथे.
कसं आहे, गार लागतंय कसं आहे
अजिबात काहीच नाहीये.
हे? आणि समोरच्या बाजूला ये एकदा, समोरच्या बाजूला ये एकदा दाखव. हे समोर बघा, एकदम आच्छादलेलं आहे सगळं.
नाही शिकत गेली.
डोंगराची पर्वत रांग आहे आणि एकदम नाद करायचं नाही. हा?
कापूस पडल्यासारखं एकदम.
हा, या इकडं. गाऱ्या बिंगुऱ्या खेळा तुम्ही मॅडम. हा माग माग त्यांचे केस बघा.
फायनली आम्हाला बर्फ सापडलाय आणि Snowfall सापडलाय.
माग सारखा, माग सारखा, माग सारखा लावा केलं.
सगळ्यात जास्त मज्जा असली तर इकडं.
लय भारी, लय
ह्या या या कल्याणला दाखवायचं होतं एकदा.
माझी चप्पल आहे का तिथं?
लय भारी आहे.
काय राऊंड आणा, राऊंड आणा तुम्ही एकदा, राऊंड आणा.
आमच्या डोळ्याचे काय म्हणले,
मला आहे ना काशी करून आल्यासारखं झालंय.
धन्य झालंय, धन्य. इकडे अयो, चक्क ताजा स्नो आहे सगळा ताजा पडतोय, शिवाय शिवाय मुलांना काहीच नाही.
अंकिताच्या वेगळ्याच रिॲक्शन.
औ
येऊ नको, फिरा तिथं जरा, बर्फाला हात लावून ये, मला दाखवा.
बर्फाला आमच्या अंगावर अख्खा बर्फ खेळतोय.
ते नाही रे मला
ए मग हे करा ना, आपण व्हिडिओ काढू ना, मला त्यांना व्हिडिओ कॉल करा ना.
मॅडम एकदा एकदा बर्फ, बर्फ
ए
काय बर्फ
एकदा बर्फ मला हात लावायचा.
होय
बर्फ आण ना एकदा. फ्रेश आण, फ्रेश आण, पण फ्रेश आण ना, ए फ्रेश आण ना मला.
केवढा आणायचं आमच्या डोक्याला हात लाव.
हो का, हो का बघा ना, हो का साचतोय हातावर माझ्या.
मला बर्फ आण ना. ए हातावरचा नाही तो, ती गास हातात धरून आण.
आ
कोणता
तू
व्हिडिओ काढा.
खालचा?
थांब तिकडेच, तू थांब आता तिथेच.
देत नाही.
निघत आहे. ओके,
झाड कसले ती झाडांवर बघ आता ताजा ताजा आहे.
मला गोल फिरताना काढायचं एक
क्वालिटी निघत त्याच्यात कधी.
नाही, खाली लय तिकडे साईड काय सांगले मी.
असू दे, असू दे, असू दे, आण मला.
गाड्या आल्या इकडं व्हा.
लय भारी वाटते पण समोर सर लय आपली ट्रिप सक्सेस झाली.
एकदा मला हात तर फिरू दे.
बघा ना, काच याच्यावर पडलाय ना हो आरशावर.
हं? त्या गोळा झालेला असला दाखव मला, हात लावायची इच्छा आहे.
हा ये बघा,
वाव, हात
बस गाडीत आता.
चिकले हातच बर्फ आहे.
हो का? अयो.
हा, काजलने आणली डेप आता.
बघू.
बघू बघू, मला एकदा हात लावून दे. हा, आई शपथ.
हा शिळा आहे पण हा वरून पडतो पैसे पण हात
का रे बाबू,
हाण का बुक्की त्याच्यावर, हाण का बुक्की.
हात गेला आम्ही.
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.
तसं नाही करायचं, थांब.
ओ, हा
बरं.
येडे येत रे येडे.
येडं म्हणजे आम्ही फुल एन्जॉय करणार आहे.
अजून एक मिनिट पळत, एक पळत जाऊन या तुम्ही पुढे जाऊन.
पळत नाही पुढे चला, अजून असेल.
अरे एक मिनिट, एक मिनिट दम काढणार आहेत तुम्ही.
हा अजून जोरात चालू असेल अजून. काय एक मिनिट थांब. नाही नाही हातात हो का व्हायला लागलं.
अरे मम्मी,
वाव, एक नंबर.
Just looking like wow.
एक नंबर. हा, माझ्या अंगावर पण पडतंय. बर्फात आलाय बर्फात. Snowfall नेमका पडतोय.
आम्हाला
ही जिनिंग मध्ये.
आम्हाला बोलता येत नाही बरं.
अरे, थंडी लय बेकार आहे पण.
पडतो ना.
आम्हाला जास्त आनंद यामुळे झालाय, आम्हाला बरेच लोक इकडे येताना बोलले होते, इथले पण तिकडचे पण, की आता Snowfall संपलाय, आता होणार नाही.
ही Snowfallचं काय बापे.
तुम्ही लेट केलंय म्हणले यायला, आता Snowfall होऊ शकत नाही.
गाड्यांवर सुद्धा बर्फ आहे, गाड्यांवर सुद्धा. नाद नाही करायचा नाद. फक्त फक्त एका माणसाला असं वाटतंय की बाहेर यायचं नाही जवळ जर्किंग घेत नाही तवर.
मी पण केलाय. बायकोच्या वरतीच्या पैसे मला जर्किंग घेऊन देत नाही तर मी बाहेर येत नाही.
अशी जिंदगी जायचं, पोरग यायचं.
ए, दादा, तू इकडे आला ना आजारी पडशील.
दादाला बी दाखव.
हे बघ nitinaswar.
Okay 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 बर्फ. अरे त्याला दाखव ना, माझ्याकडे दाखव. तुझा पप्पा बाहेरच निघा ना.
काय झालं त्याला?
तुझा पप्पा बाहेरच निघा ना.
काय?
एक नंबर आवडले. आता मी गाडीत बसतो आणि आमच्या पॉइंटला जातो आम्ही. समोरच्या बाजूला Snowfall बघा किती, आणि असं रस्त्याच्या दोन्ही बाजूला बर्फ आहे, त्यामुळं थांबावं लागलंय आम्हाला.
मी नाही सचिन.
मी फर्स्ट टाइम मला रिअलाइज करतोय अशा सिच्युएशन मधून. गाड्यांवर सुद्धा बघा तुम्हाला बर्फ जवळजवळ किलो किलो असा बर्फ ढेप लागल्यासारखं दिसेल. ते सगळे ही मंडळी भिजून आले, सागरच्या शर्ट वरून कळल. काजलनी तर उड्या उड्या आणलेल्या आहेत भरपूर. चकोबाईने पण फोटो काढलेत.
हात बघा कसे झालेत, लाल झाले.
फक्त आमच्यात एवढेच मिसिंग आहेत. ते म्हणले जेव्हा जर्किंग घेईन तेव्हाच मी आलन. तर आमच्या Snowfall असा नाकाव काय असं सांगून पडत नव्हता, त्यामुळे असा अंदाज नाही कुठेही Snowfall होतोय सध्या भरपूर आहे. पाठीमागे दिसलं तर आलंच तुम्हाला.
जन्नत जन्नत, याला म्हणते जन्नत. पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणजे काश्मीर मधला बर्फ.
अगं म्हणलं काजल गेली का?
कसं वाटतं एकदम बर्फात असा हात लावले, कापसासारखा एकदम अलगद असा पकडल्यासारखा. ज्यावेळेस असा हे तुम्हाला दाखवतो एक डेमो.
हे मला अजून पण असं वाटतंय स्वप्नात असल्यासारखं.
तो काय हे बर्फ हातात घेतलाय आणि असा गोळा करून गोळा केला जातोय. हे सगळं काचावरती साचलंय.
बच्चा
इंटरेस्टिंग आहे, आवडलं पण.
बाहेरच आहे.